राम krishna hari. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अभंग दोनशे आठ. गर्भाचे धारण तिने वागविला सीन, व्याली कुऱ्हाडीचा दांडा वरणा घालीच तोंडा, उपजला काळ कुळा लाविला विटाळ, तुका म्हणे जाय नरका अभक्तांची माय. कुलक्षणी मूल जन्माला घालून पुढे त्याचा अनर्थ बघावा लागतो. तुकोबा म्हणतात, अशा दुर्जनांचा गर्भधारण करून त्याच्या मातेने व्यर्थ शीण करून घेतला. हा मुलगा जन्मला नव्हे, कुऱ्हाडीचा दांडा जन्माला घातला. जन्मल्याबरोबर याच्या तोंडात वार कोंबून त्याला तिने ठार का मारले नाही? याने आपल्या दुष्कर्माने सगळे कुळ कलंकित केले. तुकाराम maharaj म्हणतात, अशा दुर्जनांची आई नरकात जाते. दोनशे नऊ. पतनासी नेती तिचा खोटा स्नेहप्रीती, विधी पुरते कारण बहुवारावे वचन, सर्वस्वासी नाडी ऐसी लाघवाची बेडी, तुका म्हणे दुरी राखता हे तेची बरी. स्त्रीविषयी जागरूक असावे. तुकोबा म्हणतात, आपल्या दुर्वर्तनाने जी स्त्री आपल्या पतीचा अंधपात करते, तिचे लाड करते, प्रेमात गुंतून राहणे अहितकारक आहे. शास्त्रविधी पुरता तिच्याशी संबंध करावा. अति बोलणे, सल्ला विचारणे, हितगुज करणे टाळावे. ती गोड मधुर शब्दाने पतीला संसारात जखडून ठेवते. ती सर्वार्थाने पतीचा घात करणारी असते. तुकाराम maharaj म्हणतात, अशी दुराचारी स्त्री दूर ठेवणे शहाणपणाचे आहे. दोनशे दहा. देव आड आला तो मी भोगितो उगला, अग अवघा निवारिला शीन शुभ अशुभाचा. जीवशिवाचे भातुके केले क्रीडाया कौतुके, कैची येथे लोके हा आभास अनित्य. विष्णुमय खरे जग येथे लागतसे लाग वांटिले विभाग. वर्णधर्म हा खेळ अवघी एकाचीच वीण, तेथे कैचे भिन्ना भिन्न वेदपुरुष नारायण. तेने केला निवाडा प्रसादाचा रस, तुका लागला सौरस पायांपाशी वास निकट नवे निराळा. विठ्ठल प्रेमात रत झालेला तुकोबा सगळे जग विठ्ठल रूप करतात. ते म्हणतात, प्रत्यक्ष देवच माझ्या आणि भोगाच्या आड आला. शुभ अशुभाचा अवघा शीनच देवाने नाहीसा केला. जीव म्हणजे शिवाची अपूर्ण शिकवत शिकता. ती मी शिव आहे या अहंकारात विलीन केलेली जीव शिवरूप होतो. जीव शिवाचे भातुके केवळ क्रीडेसाठी केले आहे.
या खेळात विभिन्न लोक विभिन्न भुवने हा केवळ भास आहे. अवघे जग हे विष्णुमय आहे हेच सत्य आहे. वर्णधर्म या विभागात जगाचीच विभागणी केली ही त्याची लीला आहे. सर्व जग एकाचीच निर्मिती आहे, त्याचे वेगळेपण कुठले? वेदाने ज्याची स्तुती केली तो एकमेव पुरुष नारायण आहे. त्यानेच विविधतेने निवड केली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्या एकमेव नारायणाचा प्रसाद मला प्राप्त झाला. त्याचे माधुर्य खाल्ल्यावर तुकयाचा वास त्याच्या चरणापासून वेगळा होणार नाही. दोनशे अकरा. आचरण ठाव नाही अंगी स्वतः भाव करवी अनेकांचे घात. खोडी काढुनी पंडित श्वानाची या परी मिष्टान्नासी विटाळ करी. तुका म्हणे ऐसा सटवे सटवेची ना पांचा दिसा. नतद्रष्ट विचाराचे लोक समाजाला घातक असतात. तुकोबा म्हणतात, स्वतःचे आचरण शुद्ध नाही, देवाविषयी श्रद्धा नाही, दुसऱ्याच्या शुद्ध आचरणाला नावे ठेवून त्याला अमंगळ बोलतो. ज्याप्रमाणे एखादे कुत्र पक्वानाला शिवून ते अन्न अशुद्ध करते त्याप्रमाणे तो बडबडत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, असा दुराचारी इतके दिवस कसा वाचला? जन्मल्याबरोबर पहिल्या पाच दिवसात कसा नाही मरण पावला? अभंग दोनशे बारा. ध्यानी योगीराज बैसले कपाटी, लागे पाटोवाटी तयांचिया, तहान भूक त्यांचे राखे शीत उष्ण, झाले उदासीन देहभावे, कोण सखे तया आणिक सोयरे, असे त्या दुसरे हरिविन. कोण सुख त्यांच्या जीवासी आनंद, नाही राज्यमद घडितया, तुका म्हणे विष अमृता समान, कृपा नारायण करिता होय. परमेश्वर साक्षात्कारासाठी ध्यानधारणा करणाऱ्या योग्याबद्दल तुकोबा म्हणतात, पर्वताच्या गुहेमध्ये योगसाधना करीत भगवंतांचे ध्यान करीत बसलेल्या योगी साधूचे सतत संरक्षण भगवंत करीत आहे. ते योगी देहभावाबद्दल निर्विकार असतात, म्हणून तहान, भूक, थंडी, ऊन यापासून ते निर्जन गुहेमध्ये त्यांची काळजी भगवंताशिवाय अन्य कोणी करू शकेल? अशा निर्जन स्थळी त्यांना मित्र कोण असतात? त्या ठिकाणी त्यांना आनंद देणारे कोणते सुख आहे? त्यांना मद तरी कशाचा असणार? तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाच्या कृपेने विषवत असणारे दुःख अमृतासारखे सुचकर होते. दोनशे तेरा. न व्हावे ते झाले देखिलिये पाय, आता फिरू काय मागे देवा, बहुत दिस होतो करीत हे आस, ते आले सायास फळ आजी. कोठवरी जिने संसाराची आशा, उगवू हा फांसा येथोनिया. बुडाले तयांचा मूळ न मार्ग, लागला तो लाग सांडोनिया. पुढे उल्लंघिता दुःखाचे डोंगर, नाही अंतपार गर्भ गर्भवासा. तुका म्हणे कास धरीन पितांबरी, तू भवसागरी तारू देवा.
देवाशी हितगुज करताना तुकोबा म्हणतात, देवा तुझ्या पायाचे दर्शन दुर्मिळ आहे, ते मला आज परमभाग्याने झाले, तेव्हा या सुखद क्षणाला मी पाठमोरा होईन का? कित्येक दिवस मी या पदाच्या दर्शनाची इच्छा करीत होतो, त्याचे फळ मोठ्या सायासाने मिळाले. विठ्ठलाच्या भक्तीच्या आधाराने या संसाराचे बंधन तोडून टाकू. नरदेहाचे सार्थक विठ्ठल भक्तीमध्ये आहे हे ज्यांना कळाले नाही कळले नाही त्यांनी हरिभक्तीचा त्याग केला, ते भवसागरात बुडाले, त्यांचा शोध लागला नाही. जर नरदेहाचा आश्रय तुटला तर पुढे गर्भवास आणि अपार दुःख पुन्हा पुन्हा भोगावे लागतील. तुकाराम maharaj म्हणतात, देवा मी तुमच्या पितांबराची कास धरीन, कारण तुम्हीच मला या भवसागरातून पार नेणारे आहात. दोनशे चौदा. वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु, तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. तुका म्हणे केली सोपी पायवाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. भक्ती किती सुलभ आणि कल्याणकारी याबद्दल तुकोबा म्हणतात, धर्तीवरील मनुष्याच्या पापाचे ओझे नाहीसे करण्यासाठी पुंडलिकाने लोकांवर मोठा उपकार केला आहे. यापूर्वी असे साधन नव्हते. त्या काळी वैकुंठ प्राप्तीसाठी जीवाचा नाश होण्याइतपत तपश्चर्यांचे अपार श्रम सोसावे लागत असते. तुकाराम maharaj म्हणतात, पंढरी हे भूवैकुंठ आहे. सर्व भाविकांना वैकुंठाची पायवाट पंढरीच्या रूपाने सोपी केली आहे. दोनशे पंधरा. शोके शोक वाढे, हिमतीचे धीर गाढे, येथे केले नवे काई, खोटे भाई करीती होया होय, परी नवे कोणी साह्य, तुका म्हणे घडी साधिली या एक थोडी. जीवनात सुखदुःखाचा खेळ सुरू असतो हे जाणून शांतपणे धीराने काम करणे आवश्यक. यासाठी maharaj म्हणतात, एखाद्या दुःखद प्रसंगी शोक करण्यामुळे शोक वाढत जातो, म्हणून धीर धरा. मनुष्य देहात कोणतीही गोष्ट अशक्य नसते. भित्रेपणा खोटा आहे. चांगले कार्य करतेवेळी सहाय्य करण्याचे आश्वासन प्रत्येक जण देतो, प्रत्यक्ष काम करण्यावेळी कोणीही धावून येत नाही. तुकाराम maharaj म्हणतात, स्वप्रयत्नाने धीराने आयुष्यात अल्पक्षण घडला तरी पुरेसा आहे. दोनशे सोळा. म्हणवनी खेळ मांडियेला ऐसा, नाही कोणी दिशावर जियली, माझिया गोते हे वसले सकळ, न देखिजे मूळ विटाळांचे, करोनी ओळखी दिली एकसरे, न देखो दुसरे विषमासी. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थितिमती देवा वाचोनिया. ब्रह्मभावाला प्राप्त झालेले तुकोबाराय म्हणतात, मी असा खेळ सुरू केला आहे की ज्यामध्ये कोणतीही दिशा वर्ज्य नाही, सर्व दिशा मला अनुकूल आहेत. पांडुरंग माझे गणोगत आहेत, त्याने सर्व जग व्यापले आहेत. विटाळाचे मूळ कारण भेदाभा भेदभावा भेदाभावाला मला येथे दिसतच नाही. मी सर्वत्र भरलेला आहे अशी त्यानेच स्वस्वरूपाची ओळख करून दिली. आता मी त्याच्या स्वरूपापासून काही अन्य पाहत नाही. तुकाराम maharaj म्हणतात, आता मी कालावतीत अशा परब्रह्म स्वरूपात बुद्धीसह एकरूप झाला. दोनशे सतरा. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, नाही आणिक प्रमाण तन धन तृण जन, पडता जड भारी नेमान टळे निर्धारी. तुका म्हणे याती हो का तयाची भलती. खऱ्या वैष्णवांची लक्षणे सांगताना तुकोबाराय म्हणतात, ज्याची आवड देवाच्या सगुण निर्गुण रूपावर आहे तोच खरा वैष्णव. ज्याला केवळ एक भगवंत विठ्ठल देवच मान्य असून त्याशिवाय इतर नाते संबंध धनसंपत्ती गवताच्या काडीप्रमाणे निरुपयोगी वाटतात. कोणतेही संकट अडचणी आल्या तरी तो आपल्या आराध्य देवतेच्या उपासना नियमात भंग होऊ देत नाही. तुकाराम maharaj म्हणतात, अशा लक्षणांनी युक्त असलेला मग कोणत्याही जातीचा का असेना. दोनशे आठ. करोत तपादी साधने कोणी साधोत गोरांजने, आम्ही न वजो तया वाटा, नाचो पंढरी चोहटा, पावत आत्मस्थिती, कोणी म्हणत उत्तम मुक्ती, तुका म्हणे छंद आम्हा हरीच्या दासा निंद्य. परमेश्वर प्राप्तीच्या इतर कठोरप्रस्था या साधनापेक्षा सोपा भक्ती मार्ग चांगला याबद्दल तुकोबाराय म्हणतात, कोणी परमेश्वर प्राप्तीसाठी कितीही कठोर तपश्चर्या करोत किंवा ईश्वर भेटीसाठी देहाला अग्नीचे चटके देवत, आम्ही अशी साधना करणार नाही. पंढरीच्या वाटेवर विठ्ठल नामाचा गजर करीत नाचत राहू. कोणी योग साधना करून आत्मस्थिती भाव प्राप्त करून घेवत किंवा मुक्ती सर्वात श्रेष्ठ म्हणत. तुकाराम maharaj म्हणतात, आम्हा विठ्ठल भक्तांना विठ्ठल नामस्मरण कीर्तन भजन या वाचून अन्य उपासना अप्रिय वाटतात, आम्ही त्याचा स्वीकार करीत नाही. दोनशे एकोणावीस. देवसखा जरी जग अवघे कृपा करी, ऐसा असोनी अनुभव कासावीस होती जीव, देवाची जतन तया बांधू न शके अग्न, तुका म्हणे hari <clears throat> प्रल्हादासी यत्न करी. भक्ताला देवाच्या करुणेची प्रचिती आहे. तुकोबाराय म्हणतात, देव ज्याचा सखा होतो त्याच्यावर सर्व जग प्रेम करते असा सर्व संतांचा अनुभव आहे. तरीही कित्येक लोक हरिभक्तीनं करता विषय सुखाच्या प्राप्तीसाठी तळमळत असतात. ज्याचा देव सहाय्य करता असतो त्याला अग्नीचा उपद्रव होत नाही. तुकाराम maharaj म्हणतात, अग्नी विष शस्त्र याच्या आघातापासून भक्त प्रल्हादाचे देवाने रक्षण केले आहे. दोनशे वीस. भले म्हणविता संतांचे सेवक, आई त्याची भीक सुखरूप, ठसाविता बहु लागती सायास, चुकल्या घडे नाश अल्पवर्म, पाकसिद्ध लागे पाकसिद्धी लागे संचित आईते, घडता सोयी तेव्हा गोड, तुका म्हणे बऱ्या सांगताची गोष्टी, रणभूमी दृष्टी न पडता.
परमार्थाचा अभ्यास करताना अभिमानी जीव अडतेने अडतेने आपण स्वतंत्रपणे काही करू शकतो असे मानतात, त्यापेक्षा आम्ही संतांचे सेवक आहोत असे म्हणणे सोपे असते. त्यामुळे संतांनी निष्ठापूर्वक केलेला अभ्यास, ज्ञानरूपी संचय, कठीण तपस्या आपल्याकडे सहजपणे येते. परंतु कोणतीही गोष्ट प्रभावीपणे जगाच्या समोर आणण्यासाठी अपार कष्ट घ्यावे लागतात. यात थोडा दोष घडला तर सर्वनाश निश्चितच. स्वयंपाकाच्या सर्व सिद्धता करावी लागते, पण एवढ्याने स्वयंपाक स्वादिष्ट आरोग्यवर्धक झाला तर त्याची माधुरी वाढेल. तुकाराम maharaj म्हणतात, युद्धभूमी प्रत्यक्ष पाहिली नाही तोपर्यंत युद्धाच्या गोष्टी वर्णन करून सांगतात, त्याप्रमाणे साधना प्राप्त झाली नाही तोच त्याचे रसभरीत वर्णन साधक करतात. दोनशे एकवीस. संत समागम एखादिये परी व्हावे त्याचे द्वारी श्वान याती, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टांचे, कामारी बटिक सेवेचा सेवक, दिनपणे रंक तेथे भले, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांची या. वरिष्ठांची संगत आपल्या उन्नतीला कारण होते. कोणत्याही शूद्र सेवेने संत सहवास घडत असेल तर त्याच्या दारात इमानी कुत्र्यासारखे पडून राहावे, कारण संतांच्या दारी अखंड नामगजर परमार्थ चर्चा चालू असते. ते पुण्यदायक शब्द सतत कानावर पडत राहतील. संत संताने भोजन झाल्यावर त्याचे उत्कृष्ट प्रसाद म्हणून लाभले लाभेल. विनीत आणि समर्पण भावाने सेवक म्हणून राहणे लाभदायक आहे. तुकाराम maharaj म्हणतात, संतांच्या सहवासाने पंगतीने परमार्थ घडेल आणि स्वादिष्ट सुमधुर सात्विक भोजनही मिळेल.